जय भीम मित्रांनो, रामभाऊ हिरोंडा रिपेअरिंग सेंटरच्या वतीनं धम्मभूमी येवता इथे अं, झाडं लावायचे होते. बऱ्याच दिवसापासून चालू होतं मागं पुढे, पण भंतेजी आणि आमचा काही टाईम मॅच होत नव्हता, पण आज तो योग आला. तर अं, धम्ममय वातावरणामध्ये आज आम्ही वीस झाडं अं, पिंपळ, वड आणि जांभूळीचे असे झाडं लावणार आहोत. तर हे आता अं, गुरुजीच्या हातानं सुरुवात केली आम्ही झाड लावण्याची. अं, आणि बाकी झाडं तर आम्ही लावणारच आहे. बाकी तुम्ही बोला दोन शब्द.
तर जे काही आपण सांगण्यात येते की बा सिद्धार्थ बोधिसत्व ज्या वेळेला झाले होते तर त्यांना वटवृक्षाखाली त्यांनी खिरीचं दान ग्रहण केलं होतं आणि बोधिवृक्षाखाली त्यांनी खीर म्हणजे बुद्धत्व प्राप्त केलं. त्यामुळे हे अनमोल असं हे वृक्ष आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जो कोणी काही वृक्ष लावते आपल्याला ऑक्सिजन वगैरे सर्व गोष्टी मिळतात. म्हणून या अनुषंगाने हे जे काही सर्वजण झाडं लावत आहेत यांच्या परिवाराच्या प्रती बुद्ध धम्म संघाच्या अनुषंगाने खूप मंगलमैत्री करतो. वर्षावास पावन प्रवाहामध्ये यांनी खूप चांगल्या प्रकारचं दान केलेलं आहे. म्हणून यांचं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. नमो बुद्धाय.